ज्या सासवा स्वतःच्या सुनेला तिच्या माहेरच्यांकडून काय कमी पडलं आहे हे सुनावत असतात, त्यांनी स्वतःच्या मुलीचाही संसार आहे, स्वतःच्या मुलींनाही सासू आहे हे लक्षात ठेवावं. आणि ज्या सुना स्वतःची सासू काहीतरी कमी जास्त बोलली, कामासाठी बोलली किंवा कशासाठीही बोलली म्हणून त्या सासूला बोलतच नाही, त्यांनी त्यांच्या आईसोबत त्यांचे कितीतरी वेळा भांडण होत असते आणि कितीही भांडण आईशी झाली तरीही त्या आईला परत फोन करतात किंवा परत बोलतातच, हे लक्षात घ्यावं. सासूमध्ये आणि आईमध्ये एवढाच फरक आहे की आपण आपल्या आईला कितीही घालून पाडून बोलू शकतो आणि ती आई आपल्याला परत बोलतेच, पण सासूला आपण एकही शब्द वेडावाकडा बोलू शकत नाही. एक तुमचा शब्द चुकीचा जाऊ द्या आणि घरात भांडण व्हायला वेळ लागत नाही. हा खूप मोठा फरक आहे खरं तर सासूमधला आणि आईमधला. तो फरक सगळ्यांनीच लक्षात घ्यायला हवा. त्यामुळे सासू सासूच्या जागी असते आणि आई आईच्या जागी असते.